अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. बहिणाबाईंचं इतकं गोड गाणं आहे, संसाराचं सार सांगणारं, आणि यातला जो चटका आहे तो आपल्या मनाला जाणवल्या वाचून राहत नाही. तर हा जो चटका आहे तो बसल्यानंतर त्याला आपण जो शब्द वापरतो, दोन शब्द वापरतो, भाजणे आणि पोळणे. पण या दोन्हीमध्ये जरा फरक आहे, तो समजून घेऊया. पोळणं काय असतं तर चटका बसला की आपण पटकन हात मागे घेतो, हे झालं पोळणं. ते चटकन बरंही होतं, नंतर आपण विसरूनही जातो. पण भाजणं जे असतं त्याचा चट्टा उमटतो, त्याच्यावर जरा उपचार करावे लागतात, त्याला मलम वगैरे लावून, आणि आपल्याला ते दिसत राहतं, इथे मला भाजलं, इथे मला भाजलं आहे. आणि भाजणं हे एका चट्ट्यापासून ते खूप गंभीर प्रमाणात सुद्धा असू शकतं, त्याच्यावर उपचारच घ्यावे लागतात. त्यामुळे भाजणं आणि पोळणं यापासून दूर राहा आणि काळजी घ्या. भेटत राहू.